यंदा जनतेमधनं नगराध्यक्ष निवडला जाणार आहे. दरम्यान संभाजी ब्रिगेडकडनं कुरेशी सिराजबी गुलाब मिया या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. यावेळी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडनं छप्पन जणांना तडीपारीचे आदेश निघाले आहेत. त्यामध्ये कुरेशी यांचा मुलगा आतिक कुरेशी हा देखील आहे. त्यामुळे कुरेशींच्या अडचणीमध्ये वाढ झाली आहे. मात्र आतिक कुरेशी आणि टिळक भोस यांनी पोलिसांच्या कारवाईवरती नाराजी व्यक्त केली आहे. नगरपालिका निवडणुकीमध्ये यावेळी जनतेमधनं नगराध्यक्ष पदाची निवड होणार आहे. त्यामुळे एकूण तीन उमेदवार रिंगणामध्ये उतरले आहेत. त्यापैकी संभाजी ब्रिगेड प्रथमच रिंगणात उतरली आहे. संभाजी ब्रिगेडकडनं कुरेशी सिराजबी गुलाब मिया या अध्यक्षपदाच्या उमेदवार आहेत. कुरेशी यांचे चिरंजीव आतिक कुरेशी यांचा मागील पंचवार्षिक निवडणुकीमध्ये अगदी थोड्या मतानं पराभव झाला होता. यावेळी निवडणूक शांततेमध्ये पार पडण्यासाठी पोलीस यंत्रणेकडनं छप्पन जणांवरती तडीपारीचे आदेश निघाले आहेत आणि उमेदवार कुरेशी यांचा मुलगा आतिक यांचं देखील नाव त्यामध्ये आलं आहे. त्यामुळे त्यांना मोठी अडचण निर्माण झाली आहे. तरी आतिक कुरेशी यांनी आणि संभाजी ब्रिगेडचे जिल्हा अध्यक्ष टिळक भोस यांनी या पोलीस कारवाईवरती नाराजी दाखवली आहे. माझ्यावरती काही बोगस गुन्हे टाकून मला राजकारणामधनं बाजूला ठेवण्याचा प्रयत्न केला जातोय, मात्र मी पोलीस प्रशासनाला पूर्ण मदत करणार आहे. मी जरी इथे नसलो तरी सर्वांनी आमची साथ द्यावी असं त्यांनी यावेळी सांगितलंय. यावेळी संभाजी ब्रिगेडचे अध्यक्ष टिळक भोस यांनी निवडणूक अधिकारी यांच्यावरती ताशेरे ओढत सांगितलंय की जाणीवपूर्वक आम्हाला हा त्रास दिला जातोय. अजून अनेक जणांवरती गुन्हे दाखल आहेत, मात्र त्यांच्यावरती कारवाई का झाली नाहीये असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
मैं श्रीगोंदे का एक गरीब घर का लड़का हूँ. मैंने इसके पहले इलेक्शन के कर चुके हैं. मेरा दो हज़ार चौदह में आठ मत से पराभव हुआ था. मैं राजकारण में हमेशा सक्रिय रहा हूँ. कोई पक्ष की तरफ से मैं कभी लड़ा नहीं हूँ. अपक्ष उम्मीदवारी की थी. उसके बाद में राजकीय राजकारण में उतरने के बाद मेरे पे कुछ बोगस गुने डाले गए, जिसमें मुझे दो साल के लिए तड़ीपार किया गया था. तड़ीपार करने के बाद मुझे महसील आयुक्त ने आज से दो दिन पहले, मैं आपको ये कागज़ बताना चाहूँगा, दो दिन पहले मुझे मेरा तड़ीपार रद्द ये रद्द किया है. दो साल के लिए था, छः महीने के बाद ये मेरा रद्द हो चुका है. और आज इलेक्शन जारी रहते हुए मेरी अम्मी मैं नगर अध्यक्ष के पद को खड़ा किया हूँ. नगर अध्यक्ष के पद को मेरे अम्मी खड़े करते हुए तो मुझे पुलिस ने नोटिस दी कि सत्ताईस तारीख तक आप हाजिर नहीं रह सकते. तो ठीक है, मैं यहाँ से जाना चाहूँगा. डॉक्टर बाबा साहेब आम्बेडकर का कायदा है, संविधान है, हम कायदे पे हमेशा मानते हैं और कायदे में विश्वास रखते हैं. मैं आप सब मुसलमान लोगों से ये दरख्वास्त करूँगा कि मैं मुस्लिम समाज में पैदा हुआ ये मेरी गलती नहीं है। मैं मुस्लिम समाज में पैदा हुआ ये मेरी गलती नहीं है। आदमी पैदा कोई भी कोई भी समाज में हो सकता है, उसकी ये गलती नहीं। मैं सिर्फ मुस्लिम समाज को, इसलिए मुझे टारगेट किया जा रहा है। मेरे पे फॉर्म भरने के बाद आरोप किए गए, मुझे धमकियाँ दी गई कि आपने बी जे पी से पैसा लेकर राष्ट्रवादी की उम्मीदवारी गिराना चाहने की गिरा गिराने के लिए आप खड़े रहिए। मैं आप लोगों को बताना चाहूँगा, अल्लाह को हाजिर व नाजिर रखते हुए, अतीक कुरैशी इसलिए टिका है कि बिका नहीं है। अगर बिकता तो यहाँ पर मैं टिकता नहीं। मैं आप लोगों से, पूरे मुस्लिम समाज से दरख्वास्त करूँगा और बहुजन से दरख्वास्त करूँगा कि मैं यहाँ नहीं नहीं भी हूँ तो मुस्लिम समाज और बहुजन समाज ने सबने मिलके मेरे अम्मी को बहुमत से चुन के दिए। मैं आपको एक कड़कड़ी की विनंती करता हूँ।
अतिक कुरेशी माघार घेत नाहीत, म्हणून मग आज शेवटी त्यांनी पोलिसांमार्फत महसूल प्रशासनाने अतिशय खुनशी पद्धतीची कारवाई आज संभाजी ब्रिगेडच्या या उमेदवारांवरती केलेली आहे. बांधवांनो, मला या माध्यमातून एवढं सांगायचं आहे की ज्यांच्यावरती चार चार पाच पाच गुन्हे दाखल आहेत, मात्र ते प्रस्थापित पक्षांचे पुढारी आहेत आणि ज्यांचे दोन नंबरचे धंदे आहेत, ज्यांच्यावरती त्याच्यातून अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत, यांच्यावरती कारवाई न करता सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांवरती, संभाजी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांवरती जाणीवपूर्वक पोलीस आणि महसूल प्रशासनाने खुनशी पद्धतीने कारवाई केलेली आहे, जेणेकरून काही करून संभाजी ब्रिगेडला या निवडणुकीमध्ये थांबवायचं अशा पद्धतीने यांनी आमच्यावरती दबाव टाकण्यासाठी ही कारवाई केली आहे. प्रथमतः या कारवाईचा आम्ही निषेध करतो. या गोविंद दानेज नावाचे जे कोणी प्रांत अधिकारी आहेत त्यांच्याकडे आम्ही दुपारी गेल्यानंतर त्यांना या प्रश्नांचे उत्तर देता आली नाहीत. श्रीगोंदा पोलिसांनी ज्या लोकांना हद्दपारीसाठी ज्यांची यादी पाठवली होती त्यापैकी फक्त छप्पन्न जणांनाच यांनी गोविंद दानेज आणि यांची प्रशासकीय यंत्रणेकडून ह्या गोविंद दानेज अधिकाऱ्याची गंभीर प्रकारची चौकशी करण्यात यावी म्हणून आम्ही उद्या अहमदनगर जिल्हाधिकारी यांच्याकडे तक्रार दाखल करणार आहोत. त्यांनी जाणीवपूर्वक संभाजी ब्रिगेडच्या उमेदवारांवरला टार्गेट करण्यासाठी गोविंद दानेज यांनी हद्दपारीची कारवाई केली असा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे. आणि उद्या आम्ही अहमदनगर जिल्हाधिकारी त्याचबरोबर निवडणूक आयोग यांच्याकडे देखील उद्या आम्ही गोविंद दानेज यांची तक्रार करणार आहोत. आणि सत्तावीस तारखेनंतर मात्र निवडणुकीचं कॅम्पेन संपल्यानंतर गोविंद दानेज यांना यांच्या हद्दपारीचे काय परिणाम होत आहेत, संभाजी ब्रिगेडला हद्दपारीचे जे काही नोटीस यांनी दिलेले आहे त्याचे काय गंभीर परिणाम होत आहेत हे आम्ही गोविंद दानेजला सत्तावीस तारखेनंतर.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.